पिटलॉकरीचा आणि आमचा अवघ्या 4-5 दिवसाचा ऋणानुबंध. पाश्चात्य जीवन आम्ही अगदी जवळून पाहण्याचा प्रथमच योग आलेला. मॅकीज हॉटेलमध्ये जमलेले स्त्री पुरुष हॉलिडे मूडमध्ये असल्यामुळे दिवसभर भटकणे, संध्याकाळी नाटक पाहणे आणि रात्री 12-12 वाजेपर्यंत गप्पा मारणे असा झक्क कार्यक्रम चालला होता. इतक्या दिवसात त्या हॉटेलचा मालक मात्र ओझरता दिसायचा. 2-3 बायकाच राबताना दिसायच्या. शेवटल्या दिवशी रात्री कुणीतरी पियानो वाजवायला सुरुवात केली आणि साहजिकच भारतीय संगीताची अब्रू राखण्याचे काम माझ्यावर आले. मी पियानोवर चक्क वद जाऊ कुणाला शरण बडवायला सुरुवात केली आणि मालक वरून धावत आला. मी जरासा चरकलो, पण त्याने लगेच माझ्याशी मेलडी आणि हार्मनी यावर चर्चा केली. त्याला जोगियाचे सूर अरबी कारवांच्या संगीतासारखे वाटले. शेवटी नेहमीप्रमाणे आपल्या खोलीत तो गुप्त झाला. दुसऱ्या दिवशी सकाळच्या गाडीने आम्हाला निघायचे होते, म्हणून सकाळी उठल्याबरोबर बिल चुकते करावे म्हणून त्याची खोली उघडली आणि मी थक्कच झालो. खोली नाटके आणि नाट्यविषयक ग्रंथांनी भरलेली होती. भिंतीवर अत्याधुनिक धर्तीची जलचित्रे होती. एका टेप रेकॉर्डवर कुणाचे तरी नाटकातले भाषण ऐकत स्वारी तोंडात पाईप घेऊन बसली होती. हा खानावळवाला माझ्या जातीचा निघाला हे पाहून मला अतिशय आनंद झाला. त्या एवढ्याशा खेड्यात त्याची एक नाट्यसंस्था होती आणि त्याची नव्या नाटकाची तयारी चाललेली होती. त्या नाटकात इफेक्ट म्हणून ओरिएंटल मेलडी हवी होती आणि वद जाऊ कुणालाच्या धर्तीवर इंग्रजी स्वर तो भाषणाच्या पार्श्वभूमीवर पार्श्वसंगीतासारखे गुणगुणून पाहत होता. माझी गाडी सुटायला फक्त 15-20 मिनिटे अवकाश होता. रात्रभर मी तुझे स्वर लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करीत होतो. They were haunting me. मी ते रात्रीच रेकॉर्ड करून घ्यायला हवे होते. माझाही नाईलाज झाला, कारण गाडी चुकवणे मला शक्य नव्हते. मला त्या संध्याकाळी एडिनबराला पोचणे आवश्यक होते. त्या सर्वांचा निरोप घेऊन आम्ही बॅगा उचलून स्टेशनात आलो. स्टेशनात शुकशुकाट होता. स्टेशन मास्तरचा पत्ता नव्हता. तिकिटाची खिडकी बंद होती. गाडीची वेळ होत आली आणि तेवढ्यात ताकारी किंवा शेनोली स्टेशनवरच्या मास्तरांसारखे हे स्टेशन मास्तर डुलत डुलत आले. गाडी लेट आहे का? कुठली? एडिनबराला जाणारी. एडिनबराला जाणारी गाडी आत्ता कुठे आहे? म्हणजे? सकाळी 9:30ला गाडी आहे असं आपणच मला काल सांगितलं. पण आज रविवार आहे. रविवारी फक्त संध्याकाळी इथून गाडी निघते. पण काल आपण मला सांगितलं नाही. मी साऱ्या मराठी शिव्या मनात मोजून उद्गारलो. पण आज रविवार आहे हे मला काय ठाऊक? स्कॉटलंडमध्ये रविवार शनिवार नंतर येत नाही वाटतं. ह्या माझ्या संतापापोटी जन्मलेल्या विनोदाला तो मात्र जोरात हसला आणि आपल्या हाफिसात नष्ट झाला. आम्ही निमूटपणे बॅगा उचलून खाली मान घालून हॉटेलच्या दिशेने पावले टाकू लागलो. आम्ही मारे सगळ्यांच्या गळ्यात गळा भरून निरोप घेतला होता. आमची ही खट्टू परिस्थिती पाहून एका इंग्लिश जोडप्याला आमची दया आली. त्यांनी आम्हाला आपल्या गाडीत घातले.
आणि मग त्यांच्या गाडीतून हायलंड्सच्या त्या रम्य प्रदेशातून आम्ही दिवसभर भटकलो. व्हाईट पतीपत्नी आणि त्यांची मुलगी आमच्या हॉटेलात राहत होती. आपली गाडी घेऊन हे कुटुंब स्कॉटलंड पालथा घालीत होते. त्यांच्याबरोबर दिवसभर आम्ही त्या डोंगराळ मुलखातून घाटाची वळणे घेत घेत लॉक टमेलच्या काठाकाठाने टुमदार खेडी ओलांडीत तो भाग पाहून घेतला. दिवस मावळताना एका डोंगरमाथ्यावर आम्ही गाडी थांबवली. खाली खोल दरी होती. दरीतच एक खेडे वसले होते. घरांच्या चिमण्यांतून कापरा धूर येत होता. हायलंड्सच्या संध्याकाळचे भोजन तयार होत होते. गुबगुबीत मेंढरांचे कळप उतरणीला लागले होते. अशी भरदार मेंढरे मी आयुष्यात पाहिली नव्हती. मधून स्कॉटिश लोकांचा तो विशिष्ट पद्धतीचा स्कर्टवजा चट्टेरी पट्टेरी आखूड झगा घातलेले तगडे हायलंडर्स रपरप करीत जाताना दिसत होते. आणि त्या अंधुक प्रकाशात टमेलचे विस्तीर्ण सरोवर उंच सूचीवृक्षांतून डोकावत होते. कोणत्याही सुंदर संध्यासमयी वाटणारी हुरहूर मनाला वाटत होती. सोबतचे व्हाईट कुटुंबही मोठे सौम्य होते. अशा त्या गूढ वातावरणात त्या खोल दरीतून एकाएकी बॅगपाईपचे स्वर त्या डोंगरमाथ्यावर उधळले गेले. त्या रम्य सांध्यभवनात ते पुंगीसारखे स्वर इतके मिसळून गेले की ते दृश्य मनात चित्रांकितच नव्हे तर स्वरांकितही होऊन गेले. लोणावळ्याला टायगर्स लीपच्या कड्यावरून तळकोकणाची हिरवी शोभा पाहता पाहता पायथ्याच्या खेड्यातून असेच अचानक सनई चौघड्यांचे, कुणा पाटलाच्या पोराच्या लग्नाच्या मांडवात वाजलेले सूर साऱ्या दरीत तुडुंब भरले होते. सनईची एक जादू आणि ह्या बॅगपाईपची दुसरी. एकेका वाद्याची मौज आहे. सनई देवळाच्या नगरखान्यातून वाजावी आणि देवाच्या तळ्यात पाय बुडवून कानात भरून घ्यावी. सतार कुशल वादकासमोर बसून हितगुज केल्यासारखी ऐकावी. सारंगी हिरव्या माडीत तर मनमोकळेपणाने बोलते, नाहीतर ऑर्गनच्या सुरात नाट्यगृहात खुलते. ते स्वर आणि ते विलोभनीय दृश्य भरल्या डोळ्यांत घेऊन आम्ही एडिनबराच्या मुक्कामासाठी Pitlochry सोडली. पिटलॉकरीतला तो आठवा हेन्री, ते लॉक टमेल, ती सूचीवृक्षांची भव्य जंगले, तांबूस सोनेरी अशा लांब लांब केसांच्या वनगायी, भारतात येण्याइतके पैसे जमवून आम्ही नक्की तुमच्या घरी येऊ असे आश्वासन दिलेल्या त्या इंग्लिश पोरी, काहीशा भारावलेल्या अवस्थेत आम्हाला आमची गाडी 3-4 तासांच्या प्रवासानंतर एडिनबराला घेऊन आली. धन्यवाद.